नमस्कार. राजकारणात पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे समीकरण आता काही नवं राहिलेलं नाही. मात्र अशा धनदांडग्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालत माळेगावातील एका सर्वसामान्य कुटुंबातील महिलेनं निवडणुकीच्या रणसंग्रामात उडी घेतली आहे. धनदांडग्यांच्या विरोधात गोरगरिबांची व महिलांची अस्मिता जपत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला सामोरे जाणाऱ्या त्या माळेगावातील एकमेव महिला प्रतिनिधी आहेत. त्यामुळे त्यांनी खऱ्या अर्थाने लोकशाही जिवंत ठेवल्याचं काम केल्याची भावना जनमानसातून व्यक्त होताना दिसते. एका बाजूला नगराध्यक्ष पदाकरिता लक्ष्मीने कोटीच्या कोटी उड्डाणे मारल्याची चर्चा गावभर पसरलेली असताना त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून लढण्याचा पवित्रा घेत पैशाच्या जोरावर निवडणूक लढणाऱ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्याचं काम केलंय. पक्षाकडून सर्वसामान्य गोरगरीब व्यक्तीला तिकीट मिळणार नाही हे माहीत असल्याने पक्षाच्या नादी न लागता त्यांनी गोरगरिबांच्या न्याय हक्काची लढाई लढण्याकरिता आपल्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन या रणसंग्रामात उडी घेतली आहे. दरम्यान आमच्याशी बोलताना हातावर पोट असलेल्या गोरगरिबांच्या न्याय हक्काची लढाई पोटावर हात असलेले धनदांडगे कधीच लढू शकत नाहीत अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. तर ती लढाई केवळ गोरगरिबांनाच लढावी लागणार हे त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान उच्च विद्याविभूषित अश्विनी भोसले या माळेगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या एकमेव महिला उमेदवार असून त्यांनी आपली उमेदवारी ही सर्वसामान्यांच्या न्याय हक्काची व महिला सबलीकरणाची असल्याचा सांगत माळेगावची दबली पिचलेली जनता आपल्या पाठी खंबीरपणे उभी राहील असा विश्वास व्यक्त केला आहे. काय सांगाल, आपण अपक्ष म्हणून या निवडणुकीला सामोरे जात आहे?
नमस्कार, मी अश्विनी भोसले बनसोडे, माळेगाव बुद्रुक नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025ची मी अपक्ष उमेदवार नगराध्यक्ष या पदावरती निवडणूक लढवित आहे. माझी लढाई कोणत्या धनदांडग्यांशी नसून सर्वसामान्य लोकांच्या न्यायाच्या हक्काची लढाई आहे. सर्वसामान्य लोकांना, गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी माझी ही लढाई आहे. पहिले महिला सबलीकरण आहे, त्यानंतर जे काही विकासाच्या बॅकलॉग भरून काढणे आहे. विकासाच्या बॅकलॉगमध्ये अंतर्गत गटारे असतील, स्ट्रीट लाईट्स असतील, डांबरीकरण असेल, अजून शुद्ध व स्वच्छ पाणी असेल, ते त्यांची सोय करणे हे माझ्याकडे प्राधान्य असेल. त्यानंतर ज्या काही गोरगरिबांसाठी ज्या काही स्कीम येतात त्या स्कीम लोकांपर्यंत पोहोचवणे, जसं की घरकुल योजना असते, ती घरकुल योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी माझं प्राधान्य असेल. गोरगरिबांचे जे काही प्रॉब्लेम्स असतात, जे काही अडचणी असतात त्या मी जवळून बघितलेल्या आहेत आणि त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि महत्त्वाचं म्हणजे असं आहे की माळेगाव हे खूप मोठं आहे आणि त्या माळेगावमध्ये मला सर्वांपर्यंत पोहोचणं हे सहजासहजी पोहोचणे अशक्य आहे, म्हणून मी या मीडियाच्या द्वारे मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर माझं चिन्ह आहे बॅट आणि बॅट या चिन्हावरती बटन दाबून तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी मी आशा बाळगते. धन्यवाद.